जिल्हा परिषद ठाणे शिक्षण विभाग पंचायत समिती शहापूर आयोजित तालुका शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात चौदा बीटातील चौदा शिक्षकांना आमदार दौलत दरोडा व माजी आमदार पांडुरंग बोरोडा तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तालुकास्तरीय शिक्षक पुरस्कारामध्ये तालुक्यातील चारशे सत्तावन्न प्राथमिक शाळा, बत्तीस केंद्र व चौदा बीटातील चौदा शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यामध्ये शिक्षक संतोष जाधव, गंगाराम खाडे, अनिल वाडविंदे, प्रमोद भांगरे, दर्शना खर्डीकर, अश्विनी पगार, सुरेखा जाधव, दत्तात्रय कनकोसे, महादू कनकोसे, वैशाली डामसे, निवृत्ती फरडे, कांता मडके, राजश्री विशे, दीपक लोंढे या शिक्षकांचा पुरस्कार प्रदान करत सन्मान करण्यात आला. शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सोहळ्यास माजी आमदार पांडुरंग बोरोडा, माजी सभापती संजय निमसे, प्रशासक तथा गट विकास अधिकारी राजेश सोनवणे, डॉक्टर प्रकाश भांगरत, काशीनाथ तिवरे, गट शिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण, उमेश जाधव, योगेश हजारे आदींसह पंचायत समिती शिक्षक मोठ्या संख्येने हिराजी वेखंडे सर व मनोहर मडके सर यांनी केले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उपस्थित होते.